नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपल्या मनापासून स्वागत आहे. शारदीय नवरात्री उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या नवरात्रीचा उत्सव आपण विशेष नऊ कर्तृत्ववान महिलांचा गौरव व्हावा व त्यांची कार्याची ओळख व्हावी याच उद्देशाने आपण यावर्षीचा शारदीय नवरात्री उत्सव साजरा करीत आहोत. या विशेष भागात आज दुसरा विशेष भाग सुप्रसिद्ध ऑलिम्पिक खेळाडू आणि प्रशिक्षिका दीपालीताई देशपांडे मॅडम यांच्या कार्याची ओळख आपण या विशेष भागामध्ये केलेली आहे. त्यांनी कोल्हापूरचा ऑलिम्पिक खेळाडू स्वप्नील कुसळे याला मोलाचे मार्गदर्शन केलेले होते आणि त्यांनी एक चांगल्या रीतीने ऑलिम्पिक खेळाडू घडवलेला आहे. अशा या ताईंचे कार्य व कर्तृत्व सर्व महिलांना प्रेरणादायी ठरेल याच उद्देशाने आपण हा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ हा आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित झालेला आहे, तर पाहायला विसरू नका. नवदुर्गा दुसऱ्या दीपालीताई देशपांडे, प्रशिक्षिका आणि माजी ऑलिम्पिक खेळाडू. धन्यवाद. जय माता दी.